तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Aryan_Mhatre YouTube channel ब्लॉगमध्ये. तर आज जायचा मॅच खेळायला, पण आता जेवण करूनच जाऊ आपण. चला मग डायरेक्ट जेवल्यानंतरच भेटूया. यो आपला यो बॉलच सोरता निस्ता बॉल सोरतोय. बॉल पकडायला सांगतो तर धरी नाही. 4 वाजता काय? तर काय चालतो आता बॅट बॉल खेळायला. हे नुसते एक बॉल दे मला, एक बॉल दे त्याला बोलता नुसतं. काय सांगायचं ना, आमचं अंग बिंग आंबल्यान. काल नाही आलो तो बॅट बॉल खेळायला. दोन सिरीज जिंकलो. यो बघ कसा शॉट. दोन सिरीज जिंकल्या भाईला, दोन थंड अंगावर तिला थंड बिंड आहे बघ. एक बॉल खेळून दे, एक बॉल खेळून दे, निस्ता चालले. तुमचा हेमंत भाई बुमरा टाकतं. ओ हो, बुमरा टाकून काही तुझा फायदा नाही रे. शाबाश शाबाश, बुमरा टाकून तुझा काही फायदा नाही भाई. तर मित्रांनो, आमचा टॉच उरलेला आहे. टॉच उरला, आम्ही हारलो टॉच. तर आमची आता फिल्डिंग आले, त्यांची बॅटिंग आले. बघू आता काय होतं मॅचिंग. सिरीज घेतले आम्ही, बघू जिंकताव का हारताव. 50-50ची सिरीज आहे, कारण की आम्ही चौका मारीच खेळताव ना, चक्क मारायला जमं नाही आम्हाला. चक्क मारायला गेलं तर आवड होता हो. त्याच विषय गंभीर होता तिथं. चला मग आता मॅच चालू होईल थोड्या टायमानच. पाण्याने बी जाम कालो घातले बघा, बघा कालो घातले तरी बी आम्ही मॅच सोरू या म्हणजे मॅच खेळू, सोरू नाही. बरोबर ना साई? बॉलिंग नीट टाका ग त्याला. गोल ऑल the best. आता माझी बॉलिंग आले, बघू आता बॉल परतान का नाही. आवड झाला तर माझं नशीब, नाही झालं तर त्यांचं नशीब. काही आता आम्ही म्हणजे काय बोलतात, त्यावेळी 18 बॉल आणि 18 रनच मारली ना. आता आम्हाला 18 या त्यावेळी 18 रनांचा टार्गेट दिले. नो बॉल, नो बॉल भाई, नो बॉल. तो बा पट्टीच्या इथं या रे, बघा या इथं. तर आता नो बॉल होता, पण आपला हेमंत भाई बोलतो नो बॉल नाही. जाऊ द्या, चला बघू आता काय आहे. वाईड आहे ना, वाईड आहे आता, वाईड आहे आता, वाईड आहे, वाईड आहे भाई, भाई वाईड आहे. सिरीज चालू आहे, जास्ती पोरा नाही आहेत. एक दोन चार, दोन चार सहा न मी एक सात, मला धरून सात आहे का तो खाली दोन आहे ना भाई. यो बघू आता काय होतं. आम्ही तीन सिरीज जिंकल्या तर थंडा पियाचं वांदो आलं आणि आमचा तो बोलतात, आता नाव तर नाही घेऊ शकत त्याचा. पितो सांगतो मला नको जेवण, म्हणून मी त्याचं नाव नाही घेत. तीन सिरीज जिंकल्यान, पैसे द्यायचं तर तुझ्याला बैल चालवाला काय सांगायचं आता. यो लास्ट बघा. तर ज्या आता काय सांगू तुम्हाला, पटापट गटागट पिलस तर पोरा होती म्हणून आहे बघा, नाही तर पोरांना वाटेल का आम्ही हलकट हे यावीच पिलो नाही. ही पोरा बघा, यावी ना बॉल आणायला मदत केली आहे, हात करताना बघा. थांबा थांबा, करो रे हात करो. हे बघा, यावी ना बॉल आणायची मेहनत केली म्हणून त्याला लास्टला आम्ही थंडा देतो. पस्ताव निसता गट गटागट, बाकी काही नाही.
तो आल्यावर आता फ्रेश बिश होऊन येतं. साई भाईला आपले जायचा क्लासला. तर आता मी चाललो फ्रेश आला येईल तो थंडाचा, आपण थंडा पिवत बाई. तुम्ही बी या नक्कीच. ते आपल्या यो
आमचा डमडम.
साई, चक्का मार, चल बघू. ओ हो ओ, चक्का चक्का, साई चक्का मारले. साईने चक्का मारला, चक्का चक्का. भाई, साई भाईने चक्का मारला तर बॉल बी नाही भेटत पोरांना हे काही. आता बॉल भेटला तर नशीब बोलता. आता प्लास्टिकच्या बॅटने चक्का मारला म्हणून बोलतो हे समज प्लास्टिकची बॅट, लाकडाच्या बॅटने मारला चक्का बोलतो. दिला का रे?
भेटलेला आहे.
हा, भेटले भेटले, बॉल भेटले काहीच. बघू आता. हे बघा भाई, प्रोफेशनल बनवून ये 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 ये. आता तो दोन छक्का मारेन बोलतोय.
साई बात रे बॉल.
यो बा यो, आता बोलतो बारीक पोराला टाकायला सांगते, मोठ्याला तर नाही मारत छक्का लाकडाच्या बॅटीनी.
डमडम आलेला ये.
ओ हो, काही नाही, चल चौकात. चला काय, आता फ्रेश बी होणं आपण. तो हेमंत भाई गेलेला आहे आपला बैल चालवायला. चला मग, चला मग इथंच ब्लॉग एंड करतो. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.